सर्वांना नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्यासोबत आहे. System.GURU.Markets कॉर्पोरेशनच्या सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही संबंधित कंपनीच्या सर्व निर्देशकांचा अधिक सखोल अभ्यास करू शकता. आता कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. बॅनकोर्प, टिकर PCB. त्यावेळच्या वर्तमान माहितीवर आधारित पुनरावलोकन तयार केले गेले मार्च एकवीस दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी बॅनकोर्प उपवर्गातील आहे. बँक क्लासिक दोनशे अठ्ठेचाळीस कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण निकाल दहा पैकी सात गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे एक पूर्णांक तीन गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकता की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. साठी सात गुणांच्या स्कोअर विरुद्ध बॅनकोर्प. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे बॅनकोर्प आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यांतील साठा आम्ही पाहतो बॅनकोर्प बावीस पूर्णांक पाच टक्के बदल दर्शविला. बावीस पूर्णांक सहा टक्के उपश्रेणीमधील किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल बॅनकोर्प मूल्य शून्य डॉलर सत्तावीस सेंट अब्ज एक हजार दोनशे अकरा डॉलर बिलियनच्या उपश्रेणी बाजार भांडवलासह. बॅनकोर्प तिचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य दोन दोन टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर एकोणतीस सेंट अब्ज अंदाजे आहे आणि उपवर्गाचे ताळेबंद भांडवल नऊशे नव्याण्णव डॉलर अब्ज आहे. बॅनकोर्प शून्य पूर्णांक शून्य दोन नऊ टक्के वाटा आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा बॅनकोर्प बाजार भांडवलीकरणाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य दोन दोन टक्के आहे. ताळेबंद भांडवल शून्य पूर्णांक शून्य दोन नऊ टक्के आहे. मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्ये ही बत्तीस टक्के वाढ आहे.
बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या कर्ज दायित्वांची रक्कम पॉइंट शून्य दोन सहा अब्ज इतकी आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज भांडवलाच्या नऊ टक्के आहे. कंपनीच्या कर्जावर परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण दहा पूर्णांक नऊ आहे. तेरा पूर्णांक दोनच्या उपश्रेणीमध्ये सरासरी हे उपवर्गापेक्षा सतरा टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमतीचे नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा पंचवीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित कमाई एकतीस डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. आताच्या तुलनेत पंचवीस पूर्णांक सात टक्के जास्त. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक एक पूर्णांक चार आहे. उपवर्गातील सरासरी एक पूर्णांक पाच आहे, हे उपवर्गापेक्षा सात टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकाच्या बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एकशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल दोनशे चाळीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत सव्वीस टक्के अधिक आहे. उपश्रेणी कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री कामगिरीचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन तेरा टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी अकरा पूर्णांक सहा टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य दोन टक्के आहे. हे बाजार भांडवल संभागापेक्षा दहा टक्के कमी आहे आणि हे कंपनीच्या वर्तमान बाजार मूल्यातील विसंगती दर्शवते. बँकॉर्प बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने.
प्रति कंपनी कर्मचारी भांडवल रक्कम एक हजार अठ्ठेचाळीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी नऊशे चोवीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या निर्देशकांमधील फरक तेरा पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणी कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याची रक्कम शहाण्णव पूर्णांक एक हजार डॉलर्स आहे. एकोणसत्तर पूर्णांक नऊ हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक अडतीस टक्के आहे. उपश्रेणी कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रत्येक कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी विक्रीची मात्रा सातशे एक्केचाळीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये सहाशे एक हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक तेवीस टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण शून्य पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक नऊ टक्के. हे लहान पेरण्याचे मूल्यांकन आहे. सूचक चौदा कंपनीसाठी सेहेचाळीस टक्के पातळी दाखवते बँकोर्प, तर उपवर्गात ही पातळी बावन्न टक्के आहे. संभाव्यतः उपश्रेणीतील संभागांचे मूल्य कंपनीच्या संभागांप्रमाणेच केले जाते बँकोर्प. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे अठरा डॉलर एकोणनव्वद सेंट आहे. कंपनीच्या संभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे बावीस डॉलर एकावन्न सेंट आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे एकोणीस टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून बँकोर्प माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. अठरा डॉलर अठ्ठ्याऐंशी सेंटच्या किमतीवर खरेदी व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त असल्यामुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यमापन पद्धती वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक वीस पूर्णांक पाच दोन वर नफा घ्या.
स्टॉप लॉस सतरा पूर्णांक दोन चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास या प्रकरणात वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर डब्ल्यू एस एच एक प्रतिसंतुलित विक्री व्यापार आहे. बॅलन्सिंग ट्रान्झॅक्शनचा व्हिडिओ असेल किंवा तो चॅनलवर आधीच प्रकाशित झाला असेल. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets, तुम्ही सर्व खरोखरच संपूर्ण जगातील सर्वोत्तम प्रेक्षक आहात.